Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता ही सेवा उपक्रमाचा भाग म्हणून सोलापूर महानगरपालिकेतर्फे पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता शहरभर स्वच्छता श्रमदान मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेची संकल्पना एक तारीख एक घंटा एक साथ अशी ठेवण्यात आली आहे. यावेळी शहरातील आठ प्रमुख ठिकाणी एकाच वेळी स्वच्छता करण्यात आली. विकासनगर विजापूर रोड परिसरात आमदार सुभाष देशमुख, पालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता श्रमदान मोहीम राबवण्यात आली. यावेळी विभाग प्रमुख अधिकारी, कर्मचारी तसेच स्वच्छता पथके सहभागी झाले होते. या मोहिमेत सार्वजनिक ठिकाणी, रस्ते, चौक, उद्याने आणि महत्त्वाच्या भागात प्रत्यक्ष श्रमदानाद्वारे स्वच्छता करण्यात आली. प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे बोलताना म्हणाले, शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनाबरोबरच नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने या मोहिमेत सहभागी होऊन सोलापूर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहन यावेळी पालिका आयुक्तांनी.
शासनानं जो सेवा पंधरवडा जाहीर केलेला आहे, त्याचबरोबर माननीय पालकमंत्री महोदयांनी एक वर्षाचं माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर हा अभियान आमच्या सोलापूर शहरामध्ये जाहीर केलेला आहे. त्याच्या अनुषंगानं वेगवेगळ्या प्रभागामध्ये विशेषतः गवत काढणे असेल, आजोर असेल आणि वेगवेगळे जे एक कचरा पडलेला आहे तर त्यासाठी विशेष अभियान आम्ही घेत आहोत. तर नागरिकांनासुद्धा अभियान, विशेषतः विद्यार्थी असेल, वेगवेगळे व्यावसायिकांचे गट असतील, त्यांनीसुद्धा आमच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये प्रतिसाद द्यावा. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही यात आता बऱ्याचशा आपल्या घंटागाड्यांचा इश्यू आहे, ते सुद्धा आम्ही लवकरच खरेदी करत आहोत आणि ते सुरळीत ते जे घंटागाड्या रेग्युलरली नागरिकांच्या घरी जाव्यात, त्या सुरळीत व्हाव्यात यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त नागरिकांना आव्हान हेच राहील की विशेषतः काही भागामध्ये कचऱ्याचे ढीग वगैरे असतात, तर त्या ठिकाणी काही ठिकाणी गाडी वगैरे पोहोचत नाही, त्या ठिकाणी आम्ही महिला कर्मचारींची सोय करतो जे घरून घरी येऊन कचरा क-, कलेक्ट करतील. तर एका दिवशी जर समजा चुकून जरी काही कारणामुळं गाडी आली नाही, कर्मचारी आला नाही, तरी ते किमान एक दोन दिवस आपल्या घरी कचरा ठेवा आणि कचरा ते आमची जे काही घंटागाडी किंवा आमचा कर्मचारी जो येईल त्याच्याकडेच तो देण्यात यावा.